जालन्यात राजूर रोडवर दोन दिवसीय जिल्हास्तरीय इज्तिमास सुरुवात, लाखो मुस्लिम बांधवांची राहणार उपस्थिती. मुस्लिम बांधवांच्या जिल्हास्तरीय दोन दिवसीय दिनी इज्तिमास आज दिनांक तीन रोजी शुक्रवारी सकाळी सहा वाजल्यापासून फजरच्या नमाज पठण करून सुरुवात झाली असून दुपारी दोन वाजता शुक्रवारची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधवांनी उपस्थिती दर्शवली. उद्या दिनांक चार रोजी सकाळी सायंकाळी मगरीब नमाजनंतर उपस्थितांना मार्गदर्शन होईल. त्यानंतर दुवा झाल्यानंतर इस्तेमाची सांगता होईल. इस्तेमासाठी येणाऱ्यांसाठी सर्व स्तरातून पूर्ण व्यवस्था झाली असून मुस्लिम बांधवांचा ओघ मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या दोन दिवसीय तबलिगी मेळाव्यास जिल्ह्यातील हजारो भाविक सहभागी होणार असून या मेळाव्याचा मुख्य उद्देश लोकांमध्ये बदल घडवून आणणं हा आहे की त्यांनी स्वतःसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि देशासाठी लाभदायक बनवणं असं आहे. या दोन दिवसीय इज्तिमामध्ये वक्ते इस्लाम धर्माची योग्य जाणीव व जागरूकता निर्माण करतात व इस्लाम धर्म कसा समजून सांगावा हे मार्गदर्शन करतात. या इज्तिमातून दहा दिवस, चाळीस दिवस आणि चार महिनेसाठी जमाते निघतात, जे गावोगावी जाऊन इस्लामची समज निर्माण करतात. तसेच या इज्तिमामध्ये सामूहिक विवाहही होतात, ज्यामध्ये हुंडा घेतला जात नाही आणि लग्नाच्या कोणत्याही अनावश्यक प्रथा नाहीत. साधेपणानं विवाह केला जातो हे सांगितलं जाते.